नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण का सकाळीच एक व्हिडिओ व्हायरल झालेला पाहिला असेल का, एका शेतकऱ्याला एका नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याने दमदाटी केली, अर्वाच्य भाषा वापरली आणि त्या शेतकऱ्याने असाही आरोप केलाय की पैशांसाठी माझा गळा देखील या व्यक्तीने आवळलाय. तर ते ज्यांच्यावर त्यांचा आरोप आहे ते बंटी परदेशी, ज्यांना श्रीकृष्ण परदेशी त्यांचं ओरिजिनल नाव आहे, त्यांना बंटी म्हणून इथं फेमस आहेत ते बंटी परदेशी. सर नमस्कार.
नमस्कार सर.
काय झालं सकाळी,
सगळे झालं साहेब, आपलं नगरपालिकेचे टेंडर असतो, दैनंदिन भुईभाड्याचं टेंडर आहे, ते आपण वसुली करत होतो शेतकऱ्यांची, बसणाऱ्या व्यापाऱ्यांची, सगळ्यांची. तर बसताना मी त्याला सगळी पावती मागितली, तो म्हटलं मी कोणाला एक रुपया देत नाही बोले, मग आतापर्यंत कोणाला दिले नाही. म्हटलं काय कारण का देत नाही? नाही बोले मी कोणाला रुपया देत नाही. त्यांनी डायरेक्ट उडवडीची बात केली, मी देणार नाही पैसे, काय करायचं कर तुला. म्हटलं मला काय करायचं, तुम्ही नगरपालिकेत जाऊन विचारा, चर्चा करा. कधी नाही बोलले तुम्ही घेत नाही पैसे, एवढं आमचं बोलणं झालं. मग त्यांनी जरा आरादावाची वार्ता केली, तेव्हा थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झालं दोघांमध्ये.
काय घडलं मग?
मग त्यांनी पहिले उलटं पालटं बोलले. म्हटलं उलटं पालटं बोलून काय सर सर बातचीत करा म्हटलं, तुम्ही नगरपालिका जाऊन विचारा. मग ते म्हटले की मी हे करल, म्हणजे ते मग नंतर त्यांनी रेकॉर्डिंग चालू केली की मी बातमी लावतोय करतो. मग करा, मग काय असेल काय.
जे काय करायचे करा. आता मला सांगा, तुम्ही हे पैसे कशाचे तुम्ही आकारत असता,
हा, ते म्हटलं हे दैनंदिनी जे भुई भाड्याची जागा असते नगरपालिकेच्या जागेच्या हद्दीमध्ये, जे शेतकरी वर्ग आणतो, समजा तुमचं भाजीपाला विक्री बसतात, त्यांच्या सगळ्यांसाठी जे नगरपालिका साफसफाई करते, हे करते, सगळं गोळा करून आपण नगरपालिकेला भरतो. त्याचं
किती रुपये तुम्ही त्याकडे मागत होतात?
20 रुपये पाच डाग आणले होते त्याचे.
20 रुपये मागत होता. आता त्यामध्ये ही जे पावती घेतली जाते हे शेतकऱ्यांकडून घ्यायची असते का जे पाटे वगैरे घेऊन विकतात त्यांच्याकडून?
शेतकऱ्यांकडून पण असतील, पाटेकडून पण, पाटेधारकांकडून पण असते, दुकानदाराकडून पण, शेतकऱ्यांकडून पण असते.
शेतकरी इथं माल घेऊन येतात, 5 मिनिटात त्यांचा माल खाली होतो, त्यांच्याकडून पण तुम्ही पैसे घेता?
हां हां हां, घेतात ते देतात आपल्याला, दररोज घेतो पैसे त्यांच्याकडून घेतात, पहिल्यापासून घेत आलोय नगरपालिका नियमाने पहिल्यापासून घेतात.
नाही, ते देतात का तुम्ही घेता? नियम आहे हा. किती रुपये घेता त्यांच्याकडून?
5 रुपये 7 रुपये असे.
5 रुपये 7 रुपये जे शेतकऱ्यांकडून. मग आता तुम्ही त्याच्याकडून किती घेतले?
त्याला 20 रुपये मागितले होते, तो म्हटला मी नाही देत, काय कारण द्यायचं मला.
5 रुपयेच घ्यायचे ना मग.
तर तो देत नव्हता ना, डागाप्रमाणे पैसे असतात सर, ते देत नव्हते.
हा अच्छा.
त्यांनी 6 डाग आणले, त्याला म्हटलं 20 रुपये ते नाही दिले त्यांनी, नाही देत बोल मी आता पण 5 रुपये 7 रुपये असे असतात पाठीवरून, पाठी असेल तर 6 डाग आणले होते त्यांनी.
एका डागाला किती? 7 रुपये. आणि त्यांनी 4 डाग आणले, 6 म्हणजे 5 30 रुपये झाले.
हां, 7 ते 21, 7 चकून जाती ते असे झाले ते. तर त्याला 20 रुपये मागितलं, म्हटलं मी देत नाही आतापर्यंत, मी कोणाला दिले नाही.
उलट कमी मागितले तुम्ही पैसे.
हा, तर तो कसं झालं, कोणाला द्यायची नसेल ना साहेब, तर लोक काय ना काय उकरून काढतात त्यांचं.
हा, मग तुम्ही पावती ओरिजिनल का नाही दिली त्यांना?
ओरिजिनल पावती दिली ना, नगरपालिकेची पावती देतो आपण, असं नाही त्याला दिली ती पावती मी
ते म्हणतात माझ्याकडे डुप्लिकेट पावती कसली हाताची.
डुप्लिकेट नाही, नगरपालिकेची आपली पावती असते ना, ती त्यांना आपण रितसर देतो, नगरपालिकेची छापून घेतलेली ना, ते पावतीला रितसर देत होतो.
आता हा जो संदेश गेलेला आहे आता या व्हिडिओच्या माध्यमातून, ते तुम्ही त्यांना काहीतरी बोलले काय उपटायची उपट वगैरे, ते काय होतं?
हां, याच्यामध्ये त्यांनी मला काय म्हटलं, मी त्यांनी अर्धाची वार्ता माझ्याशी केली, त्यामध्ये मी त्यांच्या दोघांच्या बोलण्यामध्ये थोडं वाईट वाचन गेले. त्यांनी मला वैयक्तिक बोललो म्हणून मी त्याला वैयक्तिक बोललो, मी दुसरं कोणाला काही बोललो नाही. त्यांनी मला दादागिरीची वार्ता केली, मी हे करल ते करल, मग त्याच्यावर थोडंसं दिल्ली व्यक्त झाली, म्हणजे समोर होत राहतं सर.
आणि ते गळा आवळला त्या काय विषय?
नाही, गा नाही आवडला, दाखव मला गा कुठं आवडला
ते म्हटले की गळा आवळला, तुम्ही पण म्हटले आवळला काय करायचं करणं.
सर. ठीक आहे, ते मला बोलले, तुम्हाला काय करणार, काय करणार, मी फक्त जे गाडीची चावी हात लावलं तर म्हटले हे गाव आवडत नाही, मी गाव आवडलं काय करायचं मला, गाव आवडलं त्याला दाखवा, दाखवून दाखवा, हे दाखवा, काय आवडत नाही पण गाव त्याचं.
काय आता तुम्ही काय सांगाल शेवटी, तुमची बाजू काय मांडणार?
ठीक आहे, झाली चुकी, मी माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. त्यांनी पण मला सहकार्य करावं, आलेले पैसे देऊन टाका. आम्हाला काय कोणाची काही घेणं देणं नाही, माझं कोणाला कोणाला दुखायची माझी भावना नाही आहे. सगळे शेतकरी वर्ग माझे येते, मी पण शेतकरी आहे, असं नाही की नाही आहे. आमचं पण माल चालू आहे, सगळं आम्हाला करा.
तुमचं काय गणवेश वगैरे असतो का तुम्हाला?
नाही, आपलं गणेश नसतात ना, फॉर्मल ड्रेस असतात.
टेंडर घेतलंय का?
टेंडर घेतले, टेंडर असं ते जानेवारीमध्ये घेतलेले
कधी घेतलं ते? काय टेंडर आहे, किती रुपये वसुली होती दररोज?
आहे. रोजची 2-2.5 हजार 3,000 वसूल होती, 2-2.5.
ते कुठं ते जमा करायचे?
नगरपालिकेत जमा करावं लागतं आपल्याला. नगरपालिका टेंडर असतं, कधी 2,000 होती, कधी 2,200 होती, 2,300 होती. नगरपालिकेत आम्हाला जे वरचे पैसे राहतात ते आम्हाला भेटतात ना, मग लाख 1.5 लाख रुपये आम्हाला भेटतात वर.
मग तुम्हाला त्यात काय फायदा होतो? वरचे म्हणजे कसे
असं असतं ते टेंडर पद्धत असते सगळं.
काय ते आपल्याला ते खोलात आपण जात नाही, परंतु हे बंटी परदेशी यांनी ते शेतकऱ्याची दिलगिरी व्यक्त केलेली आहे, चूक मान्य केलेली आहे आणि शेतकऱ्यांनाही यांना सहकार्य करावं अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
सहकार्य करावं.
JUNNAR TIMES Junnar.